हे तिघं एका साईडला होत्यात आणि मला एका साईडला करते एकटीला, आणि तिघून तिघून मी मला भांडायला सुरुवात होते यांचीवाली. तर आहे ना आज आहे तिसरा श्रावण सोमवार आणि आजच्या सोमवार आहे ना, तर मागच्या सोमवार तर आम्ही कुठंच गेलो नाही. आणि आज म्हटलं चला इथं आमच्या जवळच आहे 4-5 किलोमीटर अंतरावरती महादेवाचं मंदिर आहे, तिथं जाणार आहे आम्ही सगळे चाललोय गाडीवरती. आणि छान अशी मस्त तुम्हाला पण महादेवाचं दर्शन करतो. आणि सध्या आपले सगळे ना फिरायचेच blog आहे, तर थोडेसे बघत राहा. आणि जे डेली रुटीन आहे ते थोडंसं कमी दाखवते आणि हे बाहेरच्या गोष्टी ना त्या जरा जास्त दाखवते. आणि छान आहे, तुम्हाला पण बघायला भेटेल. आणि पावसाळ्याच्या वातावरणामध्ये फिरायला तर मस्त वाटते एकदम. तर तुम्ही सुद्धा आणि blog शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, खूप असं छान आणि भारी blog होणार आहे. आणि आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शक्यतो शेवटपर्यंत पूर्ण blog बघा, छान आणि मस्त असा blog होणार आहे. आणि का चला तुम्ही सुद्धा. आणि आम्ही पण निघतोय, साधी सिंपलच तयार झालेली आहे मी, जास्त काही म्हणजे ड्रेस घालायचं होतं पण म्हटलं नको साडीच घालूया.
बाय बाय घर.
वापस आना नहीं, हम फिर से आने वाले हैं.
और ये हमारा छोटा सा घर. तो चलो हम जाते हैं, हमें लेट हो रहा है, पापा चल रहे हैं. चलो भाई हो रही बहुत.
गुड बाय मत कर, हम फिर से आने वाले हैं.
गुड बाय नहीं, बाय बाय.
हाँ, लेकिन फिर से आने वाले हैं.
चला वळव.
काय आलो आम्ही. याने बॉम्ब ठेवले.
हॅलो, तर आता आम्ही चाललोय पायी पायी, खूप लांब आहे.
मी पळू का?
सांगायचं मिलिटरी एरिया तुम्हाला गाडी नाही लावून
पळू का? पळू का बापू?
पाय.
नाही नाही, पळू सरळ जायचंय ना इथून,
धर गं मम्मी हे.
दे मग.
सरळ जायचंय ना.
पळतो काय आपण जाऊ ना आता.
चल.
आम्ही
पळायचं नाही दादू,
हम यहाँ पे मिलिट्री
काय ना.
तू सांगितलं नाही पळायचं.
के एरिया में आए हैं. हमें गाड़ी उधर ही रोकनी पड़ी, हम पैदल जा रहे हैं. क्या अच्छा नज़ारा है, गाड़ी से आते कितना अच्छा लगता.
अरे पैदल भी चलने का
वो मिलिट्री का एरिया है ना यहाँ पे, तो उन्होंने गाड़ी अंदर नहीं आने दी, गाड़ी सबकी बाहर लगाई.
ये लोग तो है.
हेल्मेट पहन के आप हेल्मेट है.
हाँ का, हमको मालूम होता तो हम लेकर आते ना.
हमको मालूम होता तो हम भी लेके आते हेलमेट.
हेल्मेट होतं म्हणून का असं काय का, आणि तुम्ही विचारायचं ना त्यांना.
नाही ना, त्याला पाय पाय बी चाललं पाहिजे जरा, तर देव पावतो.
कुठे थांबा.
देख तो
रिअल रिअल आहे, रिअल.
एकदम झूम कर अजून.
झाली रिअल तोप ही.
तोप नाही ते.
किती महाग आहे बघा. हे है सैमसंग गैलेक्सी S24 का कमाल.
तोप नाही.
हे देखो, कितना दूर है, मैं कितना अच्छे से दिखाया.
ते हे आर्मी टँक आहे. अजून एक वाटतं का? नाही नाही, डोंगर एकदम झूम कर होत्या. काय मग दिसतंय किती लांब.
किती लांब है देखो.
एवढं.
इसे कहते हैं सैमसंग गैलेक्सी S24. Helmet नहीं लाए, इसलिए हमारी सजा
पाय पाय.
पैदल चलने की.
हाँ,
हमें अभी बहुत दूर जाना है. हमारे पास हेलमेट है घर में, लेकिन हमें क्या आदत लगी है, किधर भी जाओ हेलमेट मत पहन के आओ, इसलिए हमें
पहन के बाबा दूर जाते हैं तो.
हाँ, अभी थोड़ा पास था इसलिए नहीं पहना, तो इसकी सज़ा मिल गई और पैदल जाने वाले.
झालं काय माहिती आहे का, आम्ही हेल्मेट वगैरे काहीच आणलं नाही आणि बिना हेल्मेट चालू, त्यामुळे काय झालं आहे की आम्हाला गाडी तिकडेच लावावं लागल्या आणि खूप लांब पाय पाय अंतर येतो आहे आता आम्ही इकडं. आणि इतका नजारा भारी ना, पण पाय पायीच चाललं पाहिजे. पण मेन प्रश्न असा आहे, आपला क्लासचं टायमिंग व्हायला नको, मुलं येतील मग त्या वेळेत आपल्या घरी पण जायचं, आम्हाला माहीत नव्हतं. बघा किती छान आहे, ॲडव्हेंचर चालू आहे आमच्यावाली.
ए मम्मी, घोडा.
हे बघा.
एक घोड्याने एक लात मारली, घोड्याने एक लात मारली पाहिजे आपल्या, आपण डायरेक्ट इथून पडू.
<laughs> असं कशाला लात मारली तर डायरेक्ट.
नाही,
ते बघा तिकडं मंदिर आहे त्या डोंगरामध्ये, असं ऊन वगैरे पडलेलं आहे.
यांनी हेल्मेट नव्हतं घातलं आम्हालाच का?
तसं नाही, किती का लोक आहे, आपणच थोडं आहे.
एवढंच नाही आहे का? थांबा.
त्यांना काय असं कोण बांधायचा
नाही ना, तसं नाही ना,
अहो, चांगली आहेत पानं मावशी.
खिडकी पानं नाही भाऊ.
नाही नाही.
हे 10 रुपयाची त्यांना 10 घे माग.
चलो.
तोपीचा आवाज आला.
बेल पान फुल घेतलंय वाहिला.
ते कागदात काय आहे?
हळदी कुंकू, हळदी कुंकू.
इथे प्रसाद वाटप चालू आहे.
चला.
आणि बघा, आम्ही इथं आलेलो आहे, इतकं छान वाटतंय का बस. आणि हे बघा पाठीमागचा नजारा किती छान आहे. आणि मी फ्रंट साईडने व्हिडिओ घेत आहे, कारण महादेवाचं इतकं छान असं मस्त दर्शन झालं आहे. तिथे व्हिडिओ अलाउड नव्हतं, पण थोडेसे क्लिप आम्ही घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे बघा इथं मंदिर आहे ते झाडामध्ये. आणि हे बघा यांचं काय चाललंय. हे बघा, हाय मंदिर आहे.
हाय.
हे बघा दीदी.
आणि आता आम्हाला आज परत धबधबा भेटलाय.
पण पाणी नाही सध्या, पाऊस नाही ना.
आणि तोच मागच्या वेळेस पण असंच भेटला, बिना पाण्याचा धबधबा.
हां, आणि हळूच काटे वगैरे भर. पहिले ना नदीला आम्ही जायचो ना कोपरगावला, असे जायचे दगड, गोधड्या वगैरे धुवायचो. हा सगळा मिलिटरी एरिया आहे बरं का. हे बघा तुमचे दादा हाय म्हणावं.
ये ना इकडे खाली.
व्यवस्थित उभं राहते तुम्हाला क्लास चालू व्हायला टाइम राहिला नाही बरं का.
येते आई ना मम्मी.
<laughs> चाल.
तुम्हाला काढून घ्या. दादू तिकडे नका जाऊ तू, इथंच काढला फक्त, इथंच भारी एरिया आहे पण.
हां, इथंच भारी उलट कडकडन डोंगर आणि ते. बघा हे झाड कोणतं आहे सांगा मला. शमीचं झाड आहे का जे आपण दारापुढं लावतो? मला तुमचे दादा म्हणले हे झाड तेच आहे. नीट बघा व्यवस्थित, शमीचंच आहे नाव हे झाड. हे बघा, हे आपल्या दारापुढं झाड लावलेलं असतं. किती मोठं झाड आहे शमीचं.
दादू
चला आता निघायचं आहे आम्हाला घरी. आणि हे बघा इथं हे झाड आहे शमीचं. आणि इथं इतकं मस्त वातावरण आहे ना, निघू वाटत नाही, पण आता मुलं इथले क्लासला म्हणून निघते मी. आणि आजचा blog आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि छोटासा blog आहे मी शूट केलेला आहे. हे बघ दादूचं काय चालू आहे इथं, जिथं पाणी दिसेल तिथं खेळायला लागतोय, कारण आता मुलं येतील क्लासला म्हणून लवकर जायचं आहे आणि त्याच्यामुळे जास्त एन्जॉय करता येत नाही असं. तर हे बघा निघालोय आम्ही. किती छान वाटतं इथं नजारा बघा. कारण हा एरिया आहे ना फक्त आहे ना आजच्या दिवशी चालू असतं, नंतर चालू नाही राहत, कारण आहे ना हा मिलिटरी एरिया आहे म्हणून.
अरे
हे बघा इथं मंदिर. चला आता अजून थोडं पुढं जाईपर्यंत दाखवते आणि मग नंतर व्हिडिओ बंद करते. ए बॉटल घेतली का पाण्याची? हे बघा दीदी. आता आम्ही इकडे रस्त्याला लागलोय, तिकडं मंदिर मागं राहिलंय, आपली गाडी पार तिकडे ठेवलेली आहे त्याच्यामुळं. आणि इथं पसारा म्हणणार होती मी. <laughs> निसर्ग बघा कसा दिस
पसरलेलं नाही सर्व. मी ना आपण ना एक
कोणता?
पसरलेला निसर्ग.
एक तिकडे पण शाळा नाही, आपण एक जरी हेल्मेट असतं ना आपण नाही दिलं असतं.
हा
हेल्मेट विसरलो मी.
हेल्मेट नव्हता ना. तर एखादा किलोमीटर आपण चालत आलो असेल.
एवढं नसेल आलं.
मस्त छान वाटते असं निसर्गात चालायला, भारी एकदम छान वाटते.
काय आता माझा एक blog.
हा हे तिघं एका साईडला होत्या आणि मला एका साईडला करते एकटीला, आणि तिघून तिघून मला भांडायला सुरुवात होते यांचीवाली.
आणि होतं माझ्याशिवाय यांचं काहीच नाही. घरातलं काम, यांना खायला प्यायला करून घालणं, हर एक गोष्ट मला करावं लागते.
ते गावाचं नाही ना, लय भारी गावात झाला.
<laughs> आता बघितले का असेच आता दमते मी, घरातलं काम करते, क्लास घेते. सांगा बरं तुम्हीच.
तिकडच्या गावाला यायचं नाही.
बघा इकडं आलोय आता आम्ही रस्त्याला आणि एवढा मोठा रस्ता आहे ना इथं आणि असं चाललंय छान मस्तपैकी पायी पायी. आणि दम लागतो बरं का मला, असं नाही लागत नाही. आणि पण हे कसे माहिती आहे का, आता कसं तब्येत आहे माझी थोडी आणि कामं बसूनच आहे आणि मी काम नाही केलं तर खाशाल काय मग.
अरे एवढं बसून तुला 10 वेळेस सांगितलं मी, 5 मिनिटाला उठायचं, 15-20 मिनिटं आले का उठायचं.
ह्या बघ.
तुम्ही बसले का 4 तास बसूनच असतात क्लास. बरेचसे क्लास घेते लोक, मग तुझ्यासारखे नाही घेत असे एक जागेवर बसून 4-4 तास. उठायचं अर्धा तासाला पाणी प्यायचं.
तुमचे दादा किती शिकेले सांगू का?
हा सांग ना मला काय.
12वी 10-12 नापास झालेले.
अरे आपण झालं पण मग क्लास तर घे ना म्हणा, पण असं 12वी 12 वेळेस हा विषय दिला मी, 12 वेळेस पूर्ण इंग्लिश विषय 12 वेळेस दिला मी, इतिहास आणि इंग्लिश दोन विषय.
आणि बघा, आणि ते मला ज्ञान शिकवते आहे. एवढं हे नाही बसायचं.
नाही नाही, पण एवढे वेळ बसून काय उपयोग आहे?
यांच्यासारखं जर घेतलं तर एक पोरगं पुढं जायचं नाही, कुणी माझ्याकडे यायचं नाही.
तुला चालायचं स्पीड घे ना तू.
मी चालते, तुम्ही पळा ना, मी पळते मागं. स्वतः हळूहळू चालले. मला व्हिडिओ बनायचं म्हणून मी मागं थांबले.
काय रे?
कशी चालले?
उद्या किती कमीचे भाडं? 1000.
किती आपले नाहीत राव, आपलेच नाही कोणी करत, तेच प्रॉब्लेम.
पाहिजे.
ते कुत्रे देखो, यहाँ पानी पीने आए.
आपल्या एवढं तर संपलं.
घरी चालले आम्ही, पाऊस येत आहे रस्ते.
ओ बारिश का मौसम चालू हो गया है, बारिश
दीदी.
मोबाईल वाला होतो डिक्कीत ठेवावं लागला. हे मोबाईल फक्त आत पण ठेवतो लगेच.
आम्ही भिजू पावसात.
कशाला?
कशाला भिजतात? हा म्हणजे
किती भारी येतोय पाऊस.
ते वॉटरप्रूफ आहे का कॅमेरा?